नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शिरसवडीच्या रायफलबद्दल 100% आणि खरे अपडेट देणार आहे. मित्रांनो, कालपासून सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल होतो आहे की शिरसवडीच्या रायफलची विक्री झाली आहे. तर मित्रांनो, तो जो फोटो आहे, आत्ताच मित्रांनो जे शिरसवडीच्या रायफलच्या ज्या मालकीन आहेत त्यांनीच मित्रांनो एक मुलाखत दिली आहे. मैदान अपडेट, मैदान अपडेट चॅनलवरती तुम्ही जाऊन ही मुलाखत बघू शकता. मित्रांनो, तो फोटो आहे तो 11 महिने जुना, 11 महिन्या आधीचा फोटो आहे. तेव्हा रायफल दुसरा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी खास त्यासाठी मुलाखत दिली आहे की कोणतीही खोटी बातमी यूट्यूबवरती टाकू नका, व्हायरल करू नका, कारण रायफल ही आमच्या घरची लक्ष्मी आहे, आम्ही त्याला कधीच विकणार नाही आणि तो आमच्या मुलाप्रमाणेच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, सोशल मीडियावरती जे काही फोटो व्हायरल होत आहेत ते मित्रांनो आता बंद करा. आणि 11 महिन्यापूर्वीचे मित्रांनो ते फोटो आहेत, स्वतः मालकीन असतील, मालक असतील, त्यांनी अपडेट दिले आहे. त्याच्यामुळे मित्रांनो रायफल आहे त्या दावणीलाच राहणार आहे. आणि मित्रांनो, 100% खरी अपडेट आहे. वाटल्यास तुम्ही जाऊन मुलाखत बघा मैदान अपडेट, मैदान अपडेट चॅनलवरती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, यूट्यूबर लोकांना पण एक विनंती आहे की आत्ता तो फोटो व्हायरल करू नका. चला तर ज्यांनी फोटो अपलोड केला आहे त्यांच्यासाठी विनंती आहे की फोटो वगैरे अपलोड केला असेल तर तो काढून टाका, रिमूव्ह करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.